चला जाणून घेऊयात किंत्सुगी या कलेविषयी आणि पाहूयात आपल्या आयुष्याकडे पाहण्याच्या दृष्टिकोनात बदल करणाऱ्या या कलेविषयी. साधारणतः 400 वर्षांपूर्वी किंत्सुगी म्हणजे सोन्याने दुरुस्त करणे ह्याचा शोध लागला. फुटलेले भांडे ते जिथे फुटले आहेत ते न लपवता त्याला दुरुस्त करण्याची जी कला आहे त्या जपानमधील कलेला किंत्सुगी असे म्हणतात. किंत्सुगी या कलेचा अपघाताने शोध लागला. 15व्या शतकाच्या दरम्यान जपानमधील एक लष्कर प्रमुख आशिकागा योशिमासा ह्याचा अतिशय आवडता असा चहाचा बाऊल फुटला. तेव्हा त्याने तो बाऊल दुरुस्तीसाठी पुन्हा चीनला पाठवला. त्याचा तो बाऊल जोडून पुन्हा त्याला मिळाला, परंतु तो तरीही नाराज होता. तेव्हा जपानमधील एका कारागिराने तो बाऊल घेतला आणि त्यातील चिरा या सोन्याने भरल्या आणि तो बाऊल अधिक आकर्षक आणि किमती बनवला. हा पुन्हा दुरुस्त झालेला बाऊल पाहून तो लष्कर प्रमुख अधिकच खुश झाला. कोणतीही गोष्ट वाया जाता कामा नये आणि झालेला बदल स्वीकारणे या तत्वांचा वापर यामध्ये केला आहे. फुटलेल्या भांड्यांमधील चिरा या लाख आणि सोने, चांदी किंवा प्लॅटिनमने भरल्या जातात आणि त्या चांगल्या अशा नक्षीत रूपांतर करून ते भांडे आधीपेक्षा अधिक आकर्षक बनवले जाते. त्या भांड्यातील त्रुटी आणि अपूर्णता स्वीकारून त्याला सुंदर केले जाते. अशा पद्धतीने बनवलेल्या वस्तूंवरून आपली नजरही हटत नाही. या भांड्याची तुलना आपण जेव्हा आपल्या आयुष्याशी करतो तेव्हा असं काही शिकून जातो की नकळत आपले आयुष्यच बदलून जाते. आपला आपल्या आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. आपण बऱ्याचदा आपले अपूर्णत्व, जुन्या जखमा किंवा चुका हे नेहमी लपवून ठेवतो किंवा विसरून जाण्याचा प्रयत्न करतो. खरं तर अपूर्णत्व हे आपल्यासाठी एक वरदानच आहे. त्यामुळे त्यासोबतच आनंदाने काम करा, त्यास लपवू नका. प्रत्येकाच्या आयुष्यात चुका आणि हार ही असतेच, तर ते अनुभव व्यर्थ जाऊ देऊ नका. त्यातूनच आपण खूप काही शिकू शकतो. ही कला आपले सामान्य आयुष्य असामान्य बनवून जाते. जेव्हा तुम्ही कधी आता सगळं संपलंय असं म्हणून हताश व्हाल तेव्हा या किस्तुंगीच्या मदतीने पुन्हा जोडलेले भांडे एकदा तरी नक्की बघाच.